आमचे सगळे मित्रपक्ष यांचे मी मनापासून धन्यवाद देते की 3 वेळा मोठ्या संख्येने मतदान करून त्यांनी मला दिल्लीला पाठवलं आणि ह्यावेळेस जो विश्वास सगळ्याच सहकाऱ्यांनी, मित्रपक्षांनी जो माझ्यावर टाकला आहे, त्यांनी जबाबदारी वाढलेली आहे अर्थातच. आणि पुन्हा एकदा बारामती लोकसभा मतदारसंघात चौथ्यांदा फॉर्म भरायची ही संधी जी मला मिळाली आहे त्याबद्दल मी तमाम बारामतीकरांचे, लोकसभा मतदारसंघातल्या प्रत्येक व्यक्तीचे ज्यांनी मला इतके वर्ष जे प्रेम दिलं, सहकार्य दिलं, त्यांचे मी मनपूर्वक आभार मानते. मला वाटतं माझ्यासाठी, मी पहिल्या दिवसापासून तुम्हाला सांगते की माझ्यासाठी वैयक्तिक लढाई कुणाशीच नाही आहे. माझी लढाई वैचारिक आहे, केंद्र सरकार आणि महाराष्ट्र सरकारच्या चुकीच्या धोरणांच्या विरोधात आहे आणि त्याच्यामुळे समोर कोण लढतंय याचा मी फारसा विचार करत नाही, कारण काही वैयक्तिक नाहीच आहे माझ्यासाठी. त्याच्यामुळे आणि तुम्ही माझी सगळी भाषणं गेल्या 18 वर्षाची पार्लमेंटमध्ये काढून बघा, मी कधीच कुणावर वैयक्तिक टीका केलेली नाही आणि माझ्यावर झालेले संस्कारच नाही आहेत. त्याच्यामुळे मी संविधानाच्या चौकटीत राहून मायबाप जनतेच्या हिताचीच भाषणं आणि त्यांच्यासाठीच लढलेले.
ताई, फडणवीस खरं सांगितले की ही बारामतीची जी निवडणूक आहे पवार घराण्यातून, म्हणजे अजित पवार किंवा सुनेत्रा पवार निवडणुकीत उतरल्याशिवाय चुरशीची होणार नव्हती, त्यामुळे पवार कुटुंबातून उरलं असं वरिष्ठ नेत्यांनी सांगितलं. आणि शरद पवार सुद्धा त्यावेळी आमच्यासोबत येणार होते, पण त्यांनी ऐन वेळेत दगाफटका केला.
एनिवे, मी माननीय देवेंद्रजींचे मनपूर्वक आभार मानते की ते एक गोष्ट कबूल करतात की शरद पवारांना किंवा आमच्या कुणाही विरोधात काश्मीर टू कन्याकुमारी ज्यांची सत्ता आहे त्यांना हे षडयंत्र करण्याशिवाय दुसरा काही मार्गच नव्हता. तर ते खरं बोलले, ह्याबद्दल त्यांचे मनपूर्वक मी आभार मानते. आणि सातत्याने चंद्रकांत दादा एकच गोष्ट म्हणतात की आम्हाला आदरणीय शरद पवारांना संपवायचं आहे. त्यामुळे ही लढाई फक्त एका विचाराला, ह्या राज्याची अभिमान असणाऱ्या आणि देशामध्ये ज्या नेत्याकडे एका विश्वासाच्या नात्याने बघितलं जातं असं जे नाव गेले 6 दशकं महाराष्ट्राच्या आणि देशाच्या राजकारणात राहिले, असं शरद पवारांच्या आणि महाराष्ट्राच्या विरोधात हे षडयंत्र दुर्दैव आहे की हे सातत्याने बोलतात एक, पण शेवटी त्यांच्या मनातली आणि पोटातली गोष्ट बाहेर आली. शरद पवार बारामतीत कुठे अडकले? ते राज्याच्या दौऱ्यावर आहेतच ना.
नाही, बऱ्यापैकी पवार साहेबांचे जे दौरे बारामती किंवा भेटीगाठी चालल्यात, सभा घेतात, मेळावे घेतात, यातनं असं लक्षात येतं की यावेळी पहिल्यांदा right,
तुम्ही दौरा बघा ना त्यांचा. Let's go by data, data by evidence जाऊया आपण.
एक्झॅक्ट.
काल फडणवीस असं म्हटले की पुत्रप्रेमामुळे एकनाथ शिंदेंना अडचणीत आणण्याचा डाव मातोश्रीकडनं केला जाणार होता. आणि दुसरं त्यांनी असं म्हटलंय की 2019ला शरद पवार हे आमच्या सोबत येणार होते, आता ऐन वेळेला त्यांनी त्यांचा निर्णय बदलला.
तुम्हाला पण ही टेप ऐकून कंटाळा नाही आलाय? वास्तव काय आहे? आरोप करायचे पळून जायचं, आरोप करायचे पळून जायचं. शेवटी आज कोण कुठे उभं आहे ह्याला जास्त रेलेव्हन्स राहतो ना. आणि सातत्याने हे तेच बोलत राहतात. माझं म्हणणं आहे, इलेक्शन शरद पवारांचं आहे का देशाच्या विकासाचं आहे? त्यांना शरद पवारांशिवाय दुसरा काही दिसतच नाही ना. आणि मला असं वाटतं एक गोष्ट आपण मान्य केलीच पाहिजे की गेले 10 दशकं पवार साहेबांवर टीका केली की हेडलाईन होते, याचा अर्थ की तेच नाणं 6 दशकं टिकतंय ना महाराष्ट्रामध्ये. आणि शेवटी बघा, शेवटी आंब्याच्या झाडाला दगड मारतात.
अजित पवार म्हणतात, ताई, अजित पवार म्हणतात की 15 वर्ष तुम्ही काहीच विकास केला नाही.
बारामतीमध्ये
एक मिनिट. काल अजित पवार भाषणात असं म्हणाले की तुम्हाला जे पाहिजे ते मी देतो, फक्त आमचं बटन कचाकच दाबा. त्यावरून टीका झाली. आता सारवासारव केली जाते की मी ग्रामीण भाषेत बोललो.
आचारसंहितेचा भंग झाला असं वाटतं.
म्हणजे मी पाहिजे तेवढा नाही देत.
गुन्हा दाखल करण्याची देखील मागणी होती अजित पवारांनी या वक्तव्याला.
माझं एकच या सगळ्याला उत्तर आहे, रामकृष्ण हरी वाजवा तुतारी. कदाचित त्यांनी माझा कार्य अहवाल मराठीतला जो आहे तो वाचला नसावा. मी आजच माझा कार्य अहवाल त्यांना पाठवून देईन आणि माझा विश्वास आहे की माझा कार्य अहवाल त्यांना वाचायला थोडासा जरी त्यांनी वेळ काढला आणि सगळा वाचला तर उद्या सकाळी मेरिटवर ते मलाच मतदान करतील. एकतर माझे कुणाशीच कधीच नाती बिघडत नाहीत. म्हणजे पार भारतीय जनता पक्षामध्ये मला असं वाटतं विरोधी पक्षातले सगळ्यात जास्ती वैयक्तिक चांगले संबंध कोणी जपले असतील तर ते आदरणीय पवार साहेबांनी आणि मी. त्याच्यामुळे आमचं इलेक्शनचं आणि वैयक्तिक नात्यांचा आमचा कधीच काही संबंध नसतो.
पवार सरकारच्या काळात आम्हाला खूप त्रास दिला गेला. देवेंद्र फडणवीसांवर 33 महिने अटकेची टांगती तलवार होती. आता त्यांना तेच पेडावं लागणार आहे.
कुणावर टांगती तलवार?
देवेंद्र फडणवीसांना अटक होण्याची शक्यता आहे आपल्या सरकारमध्ये, महाविकास आघाडीच्या तुमच्या सरकारमध्ये.
हे मी पहिल्यांदाच ऐकते तुमच्याकडून. चंद्रकांत पाटील फक्त आदरणीय पवार साहेबांना मी संपवणार हेच त्यांच्या तोंडून मी अनेक वेळा ऐकलेलं आहे. नाही, माझं म्हणणं आहे जे कोणी काश्मीर टू कन्याकुमारी इलेक्शन लढणार ती लोकशाही पद्धतीने आम्ही लढतो. त्याच्यामुळे प्रत्येकाला काश्मीर टू कन्याकुमारी मनापासून शुभेच्छा ते प्रत्येकाला. वर खूप चर्चा झाली आहे. पवार साहेब स्वतः म्हणलेत की त्यांना मिसकोट केलं आहे. त्याच्यामुळे अजून काय बोलायचं? जरा दुष्काळावर प्रश्न विचारा ना.
नाही पण नाही, दादांचं एवढंच म्हणणं आहे की आता आता 4 दिवस सासूचे असतात, 4 दिवस सुनेचे, सुनेला निवडून द्यावं बारामतीकरांनी असं असं तर त्यांनी
या देशामध्ये हो, पण कुठली सासू लढली आहे? पवारांच्या घरातली कुठली सासू लढली आहे? माझ्या आईला तर फोटो काढलेला पण आवडत नाही. माझं आईने एवढं आयुष्य प्रायव्हेटली जगली आहे आणि सन्मानाने जगली आहे माझी आई. त्याच्यामुळे सासू मला तरी माहितीप्रमाणे माझ्या म्हणजे आशा काकी असतील, सुमती काकी असतील, भारती काकी असतील, आमच्या सगळ्यात मोठ्या काकी असतील, माझी स्वतःची आई असेल, आमच्या कुठल्याही काक्या, माझी म्हणजे म्हणजे मोठ्या काकींपासून भारती काकींपर्यंत कुठल्याही आमच्या घरातली सासू ही कधीच राजकारणात आली नाही.
बरोबर आहे.
त्यांचे फोटोही तुम्हाला कुठे दिसणार नाहीत, कारण का त्या सगळ्यांनी खूप प्रायव्हेट लाईफ जगलेलं आहे आणि त्या प्रायव्हेट लाईफ त्यांनी आयुष्यात तो त्यांचा चॉईस होता, तो त्यांचा निर्णय होता.
वारंवार बारामतीचं विकास मॉडेल समोर केलं जातंय, ते तुम्ही पण म्हणता, तिकडून सुनेत्रा पवार पण हेच म्हणता की आम्ही बारामतीचा विकास केला.
आणि.
मुद्दा हा आहे की आता बारामती शहरापुरता हा विषय मर्यादित नाहीये, कारण बारामती लोकसभेसाठी तुम्ही दोघे रिंगणात आहात. अशा वेळी पुरंदर सारखा तालुका असेल, बाजूला इंदापूर असेल, अगदी बारामती शहराच्या बाजूला जवळपास 30 ते 32 गाव आहेत जिथे आता पाण्याची वानवा आहे. मग 15 वर्ष खासदार तुम्ही राहिलेला आहात, त्या आता निवडणुकीत उतरल्या, त्या व्हिजन देत आहेत, पण असं असताना सुद्धा दुष्काळजन्य परिस्थिती आहे. मग इरिगेशनचे प्रोजेक्ट जे वेळेत मार्गी लागणं आवश्यक होतं, त्या गोष्टींमध्ये कमतरता झाली असं वाटतं?
35 वर्ष सगळ्या भागात आमदार कोण आहे? 18 वर्ष पालकमंत्री कोण राहिलेले? सगळ्यांचीच जबाबदारी असते. 18 वर्ष पालकमंत्री, 35 वर्ष आमदार, असे अनेक लोक राहिलेले आहेत ना. आणि आम्ही सगळ्यांनी तेव्हा पक्ष एकच होता ना, टीम वर्क म्हणून आम्ही काम करायचो.